Malvan जी सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला हे अत्यंत वेदनादायी आणि मनाला संताप आणणारे आहे. केवळ आठ महिन्यात उभारण्यात आलेला पुतळा दुर्घटनाग्रस्त होतो हे अनाकलनीय असून तमाम शिवभक्तांमध्ये संतापाची भावना निर्माण झाला आहे. या घटनेचा गेवराई तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध करण्यात येत आहे. याबाबतचे निवेदन राष्ट्रवादीचे युवा नेते पृथ्वीराज पंडित, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भाऊसाहेब नाटकर, बाजार समितीचे सभापती मुजीब पठाण, खरेदी विक्री संघाचे चेअरमन जयदीप औटी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक आतकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संदीप खोमने, तहसीलदार गेवराई यांना देण्यात आले.
जे शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता, आता थोडक्यात तुम्हाला बोलायला हे महाराजांचा विषय आहे, आम्ही कोणावर काही टीका नाही करायचं. जे लोक जबाबदार आहेत त्या पुत ते महाराजांचा पुतळा बनवण्यासाठी ज्या अ, कोणत्या पद्धतीने बनवला, काय काय गोष्टी वापरल्यात. आज आमच्या बीडमध्येही तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आज अनेक वर्षापासून आहे, त्याला आतापर्यंत काय झालं नाही. पण आज एवढं मोठं नवीन टेक्निक निघाल्यानंतर ही अशा पुतळ्याला असा हा जे कुठला म्हणा काय कसं झालं ते काही असं बोलायचं ते बरोबर नाही. पण जे चुका झाल्यात त्या चुकावर सरकारने लक्ष देणं आणि त्या चुकाचे जे कोण जबाबदार आहेत त्यांना ती शिक्षा देणं आणि ते महाराजांची जी मूर्ती आहे त्याला नीट करून जे समाजाचे लोक आहेत त्यांची भावनाला जे ठेस पोचली त्याला त्या भावनाला समर्थन देऊन सरकारने त्या गोष्टीचं काहीतरी करणं हेच आमचं निवेदन होतं.
जाण पुढे पुढे जाणार, इकडे इकडे.
हो.
छत्रपती शिवाजी महाराज की.